नमस्कार, आज आपण बघूया शेगलाची भाजी. शेगलाची भाजी बनवणे खूप सोपे असते आणि शेगलाच्या भाजीचे खूप फायदे असतात. शेगलाची भाजी गुडघेदुखी, पोटदुखी आणि सांधेदुखीवर खूप फायदेशीर असते. तसेच पचनसंस्था आणि त्यात खूप सारे क्षार व खनिजे असतात, त्यामुळे आपल्या शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढते. भाजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: शेवगा, तेल, ओलं खोबरं, कांदा आणि मीठ आणि मिरची. तुम्हाला नारळाचे फायदे माहिती आहेत का? शरीराला टवटवीत ठेवणे, रोगप्रतिकार क्षमता वाढवणे, हृदय विग निरोगी ठेवणे, पचनसंस्था सुधारणे, त्वचा केसांसाठी उत्तम म्हणून कोकणी लोक सगळ्या भाज्यांमध्ये खोबरे वापरतात.
ओके, चालू तरी केलंस काय?
हो हो.
हा, बघू जरा. हम्म. हे बघ, ते ह्याच्यात ठेवलंय. हे हे लाइटिंग ह्याच्यात आहे आणि वायर पण तिथे कपाटाच्या वर ठेवू.
हलवून तरी बघतो एकदा.
असे व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.